मी दुपारी ऑफिसमध्ये रिकामा बसलो होतो. तेव्हा मी ऑफिसबाहेर रस्त्यावर पाहिलं तर समोर मदन उभा होता. त्याच्या हातात लिफाफ्यांचे बंडल होते, ज्यात तो काहीतरी पाहत होता. त्याला पाहून मला धक्काच बसला. अरे, हा तर मदन आहे. तो अजूनही जिवंत कसा आहे आणि पूर्णपणे बरा दिसत आहे? माझा माझ्या डोळ्यांवरच विश्वास बसत नव्हता. हे शक्य आहे की मदनसारखा दुसरा कोणी असू शकतो. शेवटी मला त्याला पाहून दहा वर्षे झाली होती. मला अजूनही त्याचा चेहरा आठवतो. मदन एवढी दारू प्यायचा की त्याच्यासाठी आजवर जिवंत राहणे जवळजवळ अशक्यच आहे. तो पहाटे पाच वाजता हाताने बनवलेल्या विषारी दारूच्या भट्टीत जाऊन उभा असायचा आणि मध्यरात्री तो तिथेच सापडायचा. तो कार आणि ट्रंको इंजनचा एक हुशार मेकॅनिक होता. त्याने गाडीला हात लावताच त्याला गाडीची बिमारी समजायची. पण फक्त एका वाईट सवयीने त्याचे आयुष्य मरणाच्या उंबरठ्यावर आणले होते. ती म्हणजे दारूच्या आहारी जाण्याची सवय. कोणतीही व्यक्ती वीस रुपये देऊन दोनशे रुपयाचे काम करून घेत. वीस रुपयांची हातकडी ही त्याची कमकुवतपणा होता हे सर्वांनाच माहीत होते. लोकांनी त्याचा भरपूर फायदा घेतला. जणू काही त्याची वाईट सवय कार मालकांसाठी ऑफरसारखीच असायची. मदन असेल तर मग तो अचानक एवढा कसा सुधारला? तेवढ्यात मदन आत आला. येताच तो म्हणाला, हॅलो भाऊ, कसे आहात? मी म्हणालो, अरे मदन, कसा आहेस तू? एवढा दिवस कुठे होता? मदन म्हणाला, कुठेही नाही भाऊ, मी गॅरेजमध्ये काम करतो. उदरनिर्वाहासाठी मजूर म्हणून काम करण्यात व्यस्त आहे. मी उगाचच विचारलं, पण तू एवढा कसा काय बदललास? त्याने लग्नाची पत्रिका काढली आणि माझ्यासमोर ठेवली आणि म्हणाला, माझ्या मुलीचे लग्न आहे पुढच्या आठवड्यात. मी म्हणालो, वा, ही तर आनंदाची बाब आहे, मी नक्की येईन. पण कृपया माझी एक शंका दूर करशील का? तू एवढा कसा बदललास? तू कोणते औषध घेतले? टॉनिक कुठले घेतले का? कुठल्या बाबाची कोणती विभूती लावली तेही सांग. मदन म्हणाला, भाऊ, मी काही औषधे घेतले नाही, टॉनिकसुद्धा घेतले नाही. मी फक्त स्वतःला बदलले आहे. जर मी बदललो नसतो तर आज मी माझ्या मुलीच्या लग्नाचे आमंत्रण पत्र घेऊन इथे उभा राहिलो नसतो. स्मशानभूमीत माझे शरीर फार पूर्वीच जळून राख झाले असते. माझी मुलं अनाथ आणि निराधार झाली असती. आता दारू प्यायलो तर दोन महिन्यात मरेन असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. डॉक्टरांनी माझ्या लहान मुलांसमोर हे सांगितले आणि त्यावेळी आमची आर्थिक परिस्थिती अशी होती की मी मेलो तर माझ्या अंत्यसंस्कारासाठी पैसेही नव्हते. त्या दिवशी माझी मुलं खूप रडली. त्याच दिवशी मी ठरवले की मी पुन्हा दारूला हात लावणार नाही. काहीही झाले तरी हरकत नाही. प्यायल्याशिवाय मरावं लागलं तर मरेन, पण पिऊन मरणार नाही. काही महिने माझ्यासाठी हे कठीण होते, पण हळूहळू माझ्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवले. त्यानंतर मला एका गॅरेजमध्ये नोकरी लागली. गॅरेज आणि घराव्यतिरिक्त कुठेही बसणे पूर्णपणे बंद केले. म्हणूनच आज मी तुमच्यासमोर उभा आहे आणि तुम्हाला माझ्या मुलीच्या लग्नाची पत्रिका देत आहे.
एक काळ असा होता जेव्हा मी अनेक लोकांचे ऋणी होतो. आज माझ्या मुलीच्या लग्नासाठी माझ्याकडे कोणाचाही एकही पैसा देणे नाही. मी उभा राहिलो, त्याच्या पाठीवर थाप मारली, त्याला मिठी मारली आणि म्हणालो, मला तुझा अभिमान आहे मदन. दृढ निश्चय केला तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीवर मात करू शकता हे खरे आहे. तू त्या चिकाटीचे जिवंत उदाहरण आहे. तुझे नवीन रूप पाहून आत्मा तृप्त झाला. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.